मागे मी म्हटलं होतं, थिंक लाईक ए इन्स्टिट्यूशन्स. इन्स्टिट्यूशनसारखा विचार करायला शिका. डिमांड झोन, सप्लाय झोन, मागणी आणि पुरवठा कुठे आहे ते अभ्यास करा आणि त्यांच्यासारखा विचार करायला शिका. जेव्हा तुम्ही त्यांच्यासारखा विचार कराल, त्यांच्यासारखं त्यांच्या डोक्यासारखा, त्यांच्या विचारांसारखा विचार करायला शिकाल, तेव्हा तुम्हाला कळेल की कुठनं पुरवठा सुरू झाला आहे आणि कुठनं मागणी सुरू झाली आहे. ती वादळापूर्वीची शांतता तुम्ही शिकाल तेव्हा तुम्हाला स्वतःलाच एक इतका आत्मविश्वास येईल, कारण का तुम्हाला जो भाव मिळाला असेल तो तुमच्या मित्रांना जे रिटेल इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना मिळणार नाही. आणि मग ते तुम्हाला विचारतील, हा कुठनं भाव मिळाला? कारण का काय मित्रांनो, तुम्ही जर टेक्निकल अनालिसिस केलं तर तुम्हाला हजारो इंडिकेटर्स दिसतील आणि मिळतीलही. पण एक लक्षात ठेवा, सगळ्यात मोठा इंडिकेटर असतो प्राईस आणि व्हॉल्यूम. प्राईस आणि व्हॉल्यूम आणि बाकीचे जे इंडिकेशन्स असतात ते भाव भगवान झाल्यानंतर रिटेल इंडि इंडिकेटर्स असतात. तुम्ही कुठलाही बघा, मोठी मूव झाल्यानंतरच ते दाखवायला लागतात, इथे विका, इथे भग, इथे खरेदी करा. कारण तुम्हाला जो भाव, प्राईस व्हॉल्यूम तुम्ही शिकता तो असतो होलसेल बायरचा, इन्स्टिट्यूशन्सचा. मग तुम्ही त्या मागणीला घेता आणि त्या माग त्या पुरवठ्याला विकायला सुरुवात करता आणि मग सामान्य गुंतवणूकदार धावायला लागतात, पाठीपाठी पाठीपाठी धावायला लागतात. पण तुमचा भाव जो असतो तो त्यांना कधीच मिळत नाही. आता हा भाव जो आहे तो कसा ओळखायचा? मित्रांनो, तुम्हाला दोन उदाहरणे देणार आहे, एक रिलायन्सचं आणि एक निफ्टीचं. आज बघा, निफ्टीने पंचवीस हजार पाचशेची ओलांडली, कधीच ओलांडलेली आहे. सोनं पण वाढतंय, तर त्या सोन्याचा सुद्धा मागणीचा भाव कुठला आणि पुरवठ्याचा भाव कुठला तो कसा ओळखायचा? सोपं आहे आणि अनुभवाने सांगतोय. मागणीसाठी किंवा पुरवठ्यासाठी डावीकडे बघा, मागणीसाठी लुक लेफ्ट ऑन डाऊन, डावीकडे आणि खाली. पुरवठ्यासाठी, सप्लायसाठी डावीकडेच पण वरती, डावीकडे बघायचं पण वरती बघायचं. असे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुम्हाला कळेल की पुरवठा कुठे सुरू झाला आहे आणि मागणी कुठे सुरू झाली आहे.
वादळापूर्वीची शांतता कधी सुरू झाली आहे. मग तुम्ही त्या शांततेला तुमचा ट्रिगर अलार्म लावाल. आणि काय असतो मित्रांनो, की जेव्हा इन्स्टिट्यूशन्स बाय करतात, mutual funds, F I S buy करतात, तर लाखो क्वांटिटीने बाय करतात, पाच लाख, दहा लाख. तर बरेच वेळ काय होतं दोस्तांनो, सर्व ऑर्डर्स फिल होतात, म्हणजे त्यांना सर्व माल मिळतो असं नाही. समजा पाच लाखाचा भाव टाकला असेल, माल टाकायचा असेल, तो सुटून जातो, तीन लाखच मिळतात. कारण का मागणीचा जोर इतका जबरदस्त होतो की भाव पळायला लागतो. पण हे लोक भावाला चेस, भावाच्या पाठी लागत नाहीत. ते म्हणतात भाव भगवान आहे, तो येईल तेव्हा बाकी आपण उरलेल्या ऑर्डर्स घेऊ. तसंच पुरवठ्याच्या वेळेला पाच लाख विकायला टाकले, सगळे नाही विकले गेले, ठीक आहे, उरलेले पुढच्या वेळेला घेऊ, पुढच्या वेळेला विकू. तर हे करण्यासाठी डावीकडे मागणीसाठी, मागणीकडे साठी डावीकडे आणि खाली पुरवठ्यासाठी डावीकडे आणि वरती. और अजून एक सांगतो, कुठल्याही टेक्निकल इंडिकेटर जो असतो, एक हजार इंडिकेटर्स असतील, ते नेहमी मोठी मूव्ह झाल्यानंतरच दाखवतात, इंडिकेशन्स देतात. पण तुम्ही जो शिकताय तो आहे प्राइस व्हॉल्यूम पॅटर्न. भाव, प्राइस आणि व्हॉल्यूम ह्या दोनच गोष्टी असतात ज्या मागणी आणि पुरवठा याचा रट्टा लावतात. तो तुम्ही शिकणार आहात. तर आज मी तुम्हाला रिलायन्सचं उदाहरण देणार आहे आणि निफ्टीचं उदाहरण देणार आहे. अजून एक तुम्हाला सांगतो, मोठ्या टाईम फ्रेमचा विचार करा. डेली कमीत कमी दिवसाचा चार्ट, डेली टाईम फ्रेमचा विचार करा, वीकलीचा विचार करा.